अ, गडहिंग्लज तालुक्याची निवडणूक लागलेली आहे. अ, दोन तुल्यबद्ध पॅनल या ठिकाणी झालेले आहेत. काय वाटतं, एकंदरीत नगरसेवक कसा असावा किंवा नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
मुळात आता सांगायचं झालं तर आज नगर अध्यक्षचा जो उमेदवार आहे तो आमच्या भागातनं म्हणजे नऊ नंबर भागातनं दिलेला आहे आणि त्यांचं नाव आहे गंगाधर हिरेमठ, म्हणजेच महाराज आमचे. तर तो एक म्हणजे ती म्हणजे चांगली गोष्ट आहे आमच्या भागासाठी, कारण मुळात हा जुना गडहिंग्लजचा भाग आहे, नदीवेस भाग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायला आवडेल की जिथं प्रश्नांची सुरुवातच ज्या भागातनं होते तो भाग म्हणजे हा नदीवेस आहे. कारण तुम्ही पाहू शकता की इकडं स्मशानभूमी आहे, पाठीमागं आपला नदीकाठाचा भाग आहे आणि इकडं सांडपाणी म्हणजे जे अख्ख्या गावातलं जे सांडपाणी येतं ते आपल्या ह्या नदीवेस भागामध्ये जमा होते. त्यामुळं मुळात सगळे जे प्रश्न सुरुवात होतात पाण्याचे असोत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींची इथनं सुरुवात होते, कारण जुना भाग आहे. आणि आज गंगाधर हिरेमठ यांचं सामाजिक कार्य आपल्याला सांगायला म्हणजे सांगायची गरज नाही आहे गडहिंग्लज तालुक्याला म्हणा, पण त्यांचं म्हणजे मुळात आता की नाही सांगायचं म्हटलं तर त्यांच्या घरातून म्हणजे ह्यो वारसा जो आहे सामाजिक कार्याचा त्यांच्या घरामधून आहे. कारण आम्ही आम्हाला जसं समजते त्यावेळेपासून काही गोष्टी मला पण म्हणजे म्हणजे ध्यानात आहेत की जसं की त्यांचे वडील असतील, वडिलांचं पण एक सामाजिक कार्य होतं. रात्रंदिवस तिथं काही प्रश्न घेऊन त्यांच्या वडिलांच्याकडे लोक इथली आमच्या भागातली जात होते आणि ते त्या शंकांचं निराकरण वगैरे किंवा काही काही पण काही प्रॉब्लेम असेल तर त्या घरातनं तिथून सुटायचे ते. त्याच्यानंतर त्यांचे भाऊ सागर हिरेमठ यांचं पण कार्य एकदम म्हणजे एकदम उत्तम होतं. सामाजिक कार्यात ते पुढं पुढं होते. त्यामुळं एक गोष्ट अशी आहे की दोघं म्हणजे आता घरात त्यांच्या बघायला गेलं तर वडील असतील, भाऊ असतील, यांना म्हणजे सामाजिक वारसा आहे. मग त्यामुळं काय झालं, त्यांनी लहानपणापासूनच या गोष्टी पाहिलेल्या आहेत सामाजिक कार्याच्या. आणि अनेक प्रश्नां म्हणजे अनेक प्रश्न त्यांचे वडील वगैरे सोडवताना किंवा काही गोष्टी असतील त्या त्यांनी त्यावेळेला पाहिलेल्या आहेत. त्यामुळं त्यांना म्हणजे असं सामाजिक कार्य करायला पाहिजे किंवा असं करायची सांगायची काही गरज नाही आहे. आणि मुळात दुसरी गोष्ट, इथं स्मशानभूमी असेल तर काय होतं, दरवेळी एकतीस डिसेंबरला आपलं गडहिंग्लज काय करत असतं की नवीन वर्षाचं स्वागत करत असतं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं. तर त्याच वेळेला गंगाधर हिरेमठ या स्मशानभूमीमध्ये इथली सगळी तरुण मुलं घेऊन नदीवेस राजा एक ग्रुप आहे इथला, त्यांच्यामार्फत इथं सामाजिक कार्य करत असतात. म्हणजे काय, स्वच्छता करणे इथलं काम चालू असतं. त्याचबरोबर गणपतीला आपण गणपती विसर्जन करतोय, त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर इकडे सं म्हणजे सगळ्या म्हणजे मोठ्या पद्धतीनं कचरा वगैरे पडलेला असतो. ते मंडळ प्लस इथली भागातली सगळी मुलं सगळी मिळून गंगाधर हिरेमठ तिथं जातात आणि हे सगळं स्वच्छता करतात. अशा अनेक गोष्टी आहेत भागातल्या ज्या सांगण्यासारख्या आहेत, पण खूप म्हणजे असं खूप मोठा त्यांचा आलेख आहे की आपण ते सांगू शकत नाही. एवढ्या गोष्टी आहेत की त्यांनी अनेक गोष्टी म्हणजे मित्र असतील किंवा भागातील जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना बऱ्याच जणांना म्हणजे कामं वगैरे दिलेली आहेत किंवा त्यांच्या काही अडचणीला मदत केलेली आहे. अशा अनेक गोष्टी त्यांच्या आहेत. त्यामुळं आम्हाला वाटते की गंगाधर हिरेमठ हे यावर्षी नगराध्यक्ष होतील आणि आणि होणारच आहेत ते. आणि मुळात
अ, एकंदरीत अ, आपण आता गेली चार वर्षे या ठिकाणी प्रशासकीय होतं, अनेक लोकांच्या समस्या आहेत की या प्रशासन कालामध्ये गडहिंग्लजचं प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे. येणाऱ्या या निवडणुकीनंतर अ, अ, विकासाच्या आराखड्यानुसार अ, सामोरं जातील किंवा या उमेदवाराकडून ती अपेक्षा पूर्ण होतील असं वाटतं का?
नक्की नक्की पूर्ण होणार. आणि गंगाधर हिरेमठ असे आहेत कारण त्यांनी आजपर्यंत इथल्या भागातल्या बऱ्याचशा पोरांच्यावर म्हणजे नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळं मला वाटत नाही ते त्यांच्या जे होणारे नगरसेवक असतील त्यांना घेऊनच ते सगळ्या समस्या सोडवणार आहेत. आणि तो माणूस असा आहे, रात्री तुम्ही एकला दोनला कधी जरी फोन केला तर तो दारात हजर असतोय. आणि त्याला म्हणजे त्या माणसाला म्हणजे असे बोलवायची पण गरज नाही. कळालं की ह्या भागात असं असं झालंय किंवा या गल्लीत असं अशी गोष्ट झाल्या तर ते पहिला तिथं तो माणूस उभारलेला असेल. त्यामुळं मला वाटते कुठल्या पण वार्डामध्ये काही समस्या आले तर ते पहिला स्वतः तिथं जातील, अशा पद्धतीचा तो माणूस आहे. त्यामुळे नक्की या भागातून आम्ही त्यांना लीड देणार आहे आणि निवडून आणणारच आहे यावेळेला.
एक अ, तरुण पिढी तुम्ही आहात, अ, त्यांच्या संदर्भामध्ये तरुण पिढीसाठी काय त्यांचा अजेंडा असणार आहे?
तरुण पिढीच्या बाबतीत म्हटलं तर पहिली गोष्ट म्हणजे आमचा हा भाग जुना आहे आणि या भागात जरासं म्हणजे पूर्वीपेक्षा म्हणजे पूर्वीच्या काळात शिक्षण कमी झालेली लोक जास्त होते, त्यामुळं मुलांचं पण थोडंफार शिक्षण कमी जास्तच आहे. मग त्यांच्यासाठी तरुणांच्यासाठी जेणेकरून नोकऱ्या किंवा ते तरुणांना कुठेतरी स्पोर्ट्समध्ये घालून किंवा त्यांच्यावर कुठेतरी म्हणजे नोकऱ्या देणे अशा पद्धतीचं काम ते मला वाटते करतील, कारण त्यांनी हे काम आधी केलेलं आहे. म्हणजे कुठं जरी जॉब असले तर सांगून त्या मुलांना तिथं लावणे अशा पद्धतीचं काम त्यांचं पहिलं देखील झालेलं आहे आणि नक्कीच ते या पद्धतीनं काम करणार. आणि मुळात क्रीडांगणाची गरज आहे या भागात आणि त्यांनी बऱ्याच वेळेला ते सांगे बोलून दाखवले की म्हणजे इथं आपल्याला क्रीडांगण लागणार आहे आणि मुलांच्यासाठी बऱ्याच वेळेला इथं बरेचसे गेम वगैरे चालू असतात, त्यात त्यांनी सक्रिय सहभागी असतात. त्यामुळे तरुणांच्यासाठी मला वाटतं इथून काय कमी पडणार नाही आहे, त्यामुळे ते देखील ते यशस्वी काम करतील.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.